आज आपण शाबूचे झटपट असे पळी पापड करणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे, कुठेही बिघडणार नाही, तुकडे पडणार नाहीत किंवा चिटकून बसणार नाही. तर मी इथे 4 वाटी साबुदाणा घेतले, छान भिजून तो एकदम मोकळा आहे. हा भिजवलेला साबुदाणा 4 वाटी आणि याच्यासाठी आपण उकळत ठेवणार आहोत पाणी याच्या दुप्पट, 4 वाटीला 8 वाटी पाणी आपण उकळत ठेवणार आहोत. ज्या वाटीने आपण शाबू मोजून घेतलोय त्याच वाटीने 8 वाटी इथं आपण पाणी घालतोय. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. हा एकदम छोटा मसाला डब्यातला चमचा आहे, त्या चमच्याने अर्धा चमचा मी इथं पापडखार वापरते. एक 2-3 चमचे आपण अख्खे जिरे हातावर स्मॅश करून टाकायचं, मस्त चव लागते. कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकताय. तर आता ही पाण्याला छान अशी उकळी येऊ देत. आता यात तुम्ही कोणतंही तिखट घालू शकताय बरं का, म्हणजे लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीचा ठेचा करून घालू शकताय. तर मी इथं चिली फ्लेक्स घेतली आहे, आवडीनुसार एक 2-3 चमचे आपण वापरू शकतो. तिखट पापड छान लागतात त्यामुळं मी इथं जास्त वापरले. तर आता उकळी आल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेऊ. पाण्याला एकदम छान खळखळून उकळी आलेली आहे. तर आता आपण आधी शाबू घालूया यात. आता हे शाबू शिजत आला की त्याच्या 5 मिनिट आधी आपण बटाटाचा किस घालणार आहोत. बटाट्याचा किस आधी जर आपण घातलं तर शाबूच्या आधी बटाटा शिजेल आणि तो लगदा व्हायला बघते मग, म्हणजे त्याचं किस असं दिसून येणार नाही पापडात. तर आता ह्याला अधूनमधून हलवायचं आणि चिकट झालं की मग आपण बटाट्याचा किस यात घालूया. शाबूचं हे पापडाचं जे मिश्रण आहे ते छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. कन्सिस्टन्सी इथपर्यंत बास आहे. तर आता अजून एक 2 मिनिटं यात ठेवूया आणि त्याआधी मी इथं 3 बटाटे त्याची सालं काढून किसून घेतलेत आणि त्याला 2-3 पाण्यानं व्यवस्थित धुवून घेतले. साल काढलं नाही तरी चालेल, पण कशासाठी काढायचं तर पापड त्या सालीमुळं काळे पडते म्हणून ही साल काढायची.
आता हे व्यवस्थित मिक्स करूया आणि 1-2 मिनिटच याला यात ठेवायचं, जास्त शिजू द्यायचं नाही. किस कुरकुरीतपणा राहत नाही आणि शिजून ते त्याचा पण एक लगदा तयार होतो मग. तर आता आपण पापड घालायला घ्यायचं. छान शिजलं व्यवस्थित आता पापड. अशी जर कन्सिस्टन्सी असेल तर व्यवस्थित पापड आपलं पळीनं सोडायला येतात, नाहीतर जास्त घट्ट झालं की मग पळीनं सोडता येत नाहीत. तर आता आपण हे पळीनं पापड सोडायचे. एका पळीत असे दोन अंतरावर सोडायचं, म्हणजे ते पसरवायला पण व्यवस्थित यावं. थोडेसे जाड सोडलं तरी हरकत नाहीत बरं का, कारण तळल्यानंतर ना छान कुरकुरीत होतात, एकदम कुडूम कुडूम असं वाजतात. असे हे आपले पळी पापड आता तयार आहेत. आता संध्याकाळी मी हे तुम्हाला काढून दाखवते आणि छान कडक वाळले की तळूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हे किती छान फुलतात. वारं सुटलंय त्यामुळे मी हे पॉलिथिन उडू नये म्हणून वाट्या आणून ठेवलेत. हे पळी पापड आता थोडं जाड ठेवायचं, पातळ जर तुम्ही घातला तर पॉलिथिनला सगळं चिटकून बसेल. जाड ठेवलं की काढताना पण सोपंच, म्हणजे एकदम इझिली हे पॉलिथिनपासून सुटतात. तर हे सगळे शाबूचे आपले पळी पापड घालून तयार आहेत. आता आपण संध्याकाळी हे जरा हडकल्यानंतर ना दुपारी पलटायचं, संध्याकाळी मग पूर्ण छान वाळतात, तेही मी तुम्हाला दाखवते. पापड वरच्या बाजूला छान हडकले. आपण आता हे उलटून टाकूया, म्हणजे इकडची बाजू छान व्यवस्थित वाळेल. अजून ऊन आहे त्यामुळं छान खडखडीत वाळून निघतात. तर आता हे सगळे उलटून घेते. एक बाजू व्यवस्थित हडकली की मग ही दुसरी बाजू आता बघताय तुम्ही ओली आहे, आता ही पण व्यवस्थित आपण वाळवून घ्यायची. आज जर पूर्ण खडखडीत नाही वाळलं की मग पुन्हा उद्या 1-2 दिवस याला ऊन द्यायचंच, म्हणजे वर्षभर छान टिकतात.
शाबूचे हे छान पापड एकदम खडखडीत वाळलेले आहेत. आता मी तुम्हाला तळूनही दाखवते आणि किती छान फुलतेत हे तुम्ही स्वतः बघा. आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, तळून बघूया. बघू शकताय एकदम मस्त असे पापड आपले फुललेले आहेत. मी तोडूनही दाखवते. हे बघा, एकदम कुरकुरीत, अजिबात खट्टपणा नाही, काही नाही. साधी सोपी सरळ रेसिपी आहे. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटला छान कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.